गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर उंब्रज पोलिसांचा शहरातून रूट मार्च. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज व विविध गावांमध्ये उंब्रज पोलिसांनी मंगळवारी ऑगस्ट सव्वीस रोजी गणेश उत्सवाच्या अनुषंगाने रूट मार्च घेण्यात आला. उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन अधिकाऱ्यांसह पोलीस ठाण्याचे कर्मचारी, महिला पोलीस, गृहरक्षक दल अधिकारी व जवान या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. गणेश उत्सव आगामी सण उत्सव काळात उंब्रज पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने उंब्रज पोलिसांनी गणेश मंडळ कार्यकर्त्यांच्या विविध बैठका घेऊन जिल्हाधिकारी सातारा यांनी जाहीर केलेल्या नियमावली व उत्सव काळात घ्यावयाची काळजी या अनुषंगाने मंडळाच्या कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहेत. तसेच नियम मोडणाऱ्या मंडळावर गुन्हे दाखल करण्याचा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी दिला आहे. उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीत आगामी गणेशोत्सव मोहरम या अनुषंगाने उंब्रज बाजारपेठेत सेवा रस्ते, लोकवस्ती व रहदारीचे अंतर्गत रस्ते, पाटण तिखटणे सेवा रस्त्याने हा रूट मार्च काढण्यात आला होता. सदर रूट मार्चमध्ये पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दल जवान हजर होते. रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेरे सुस्थितीत ठेवण्याचा इशारा नागरिकांना दिला आहे. तसेच बुधवारी सर्वत्र गणेशोत्सवाची स्थापना होत असून सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देऊन कायद्याचे व नियमाचे उल्लंघन करणाऱ्या मंडळावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भोरे साहेब यांनी दिला आहे. indianews twenty-eight Satara व सांगली जिल्हा हेड प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.